नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर एक बटाटा वापरून मी मुलांसाठी नवीन नाश्ता बनवणार आहे. यासाठी एक बटाटा घेतलेला आहे, तो वरचं साल काढून घ्यायचे आणि पाण्यात ठेवायचे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये खिसून घ्यायचा आहे बटाटा. तर इथं बटाटा कच्चा वापरणार आहे. आता इथं खिसून झालेला आहे, तर स्वच्छ धुवून घ्यायचा याचा बटाट्याचा खीस आणि याच्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, एका वाटीमध्ये काढून ठेवायचे. तर मी इथं एक अर्धा कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे. कांद्याची पात असेल तर एकदम छान, पण पात नसल्यावर कांदा घ्यायचा आहे. तर इथं मी का बारका कांदा एक अर्धा घेतलेला आहे. एक मिरची घेतलेली आहे, तर बारीक कट करून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर बारीक करून घ्यायची. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे. तर पाण्यामध्ये भज्याच्या पिठासारखं कालवून घ्यायचे, जास्त पातळ पण करायचं नाही. तर आता पीठ कालवून झालेलं आहे, तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, चिली फ्लेक्स टाकायचे अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून बाजूला ठेवायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ तयार केलेलं आहे. तर इथं मी मोठे हरभरे आणि राजमा घेतलेला आहे, भिजवून रात्री भिजवून एक शिट्टी देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जास्त पण पेस्ट बनवायची नाही. इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढई छान गरम झालेली, एक चमचा तेल टाकायचे याच्यामध्ये. तर बारीक केलेली मिरची टाकायची याच्यामध्ये. मिरची तळत आल्यावर याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा मिरची छान असं गुलाबी रंगात तळून घ्यायचे. तर इथं कांदा तळून झालेला आहे, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर याच्यामध्ये आता बटाट्याचा खीस टाकलेला आहे, हे पण छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कोथिंबीर टाकायची आणि राजमा आणि हरभरे टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचे.
एक मोठा चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोया सॉस टाकायचा आहे. ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस पण टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी रेड चिली सॉस टाकलेला आहे. तर माझ्याकडं सकाळी चपात्या करून राहिलेले पीठ आहे, तर मी दोन्ही बाजूला पीठ कोरडं पीठ लावून लाटून घेणार आहे. एकदम मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे दोन्ही बाजूला पीठ लावून. तरी एकदम छान असा मुलांना ही नाश्ता आवडणारा आहे, तर एकदा नक्की बनवा. तर ग्लासनं अशा पद्धतीनं गोलाकार कट करून घ्यायचे. तर बारीक लाट्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर मी आता ही बटाट्याची भाजी बनवलेली आहे त्याच्यावर टाकून घ्यायची. तर अशा पद्धतीनं दुमडून घ्यायचे, जास्त पण चिट चिटकवण्याची गरज नाही. अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचे आणि जी गव्हाचं पीठ मी कालवलेलं होतं त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचे आणि असंच तेलामध्ये सोडायचे. तेल गरम झालेलं आहे, तर अशा पद्धतीने मी एक एक ह्याच्यात सोडून तळून घेणार आहे. तर या तेलामध्ये जेवढं बसेल तेवढं असं हे तळून घ्यायचं आहे नाश्त्याचा प्रकार. तर बघू शकता दोन्ही बाजूला एकदम खमंग असं तळून घ्यायचं आहे. तळून तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीनं सर्व मी तळून घेणार आहे. तर तयार झालेलं आहे तळून. सॉससोबत एकदम चवदार आणि टेस्टी लागतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.